लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती, त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे.
लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट. जानेवारीचा हप्ता आणि संक्रांत गिफ्ट उद्या सकाळीच मिळणार. योजनेविषयी अत्यंत महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. जानेवारीचा हप्ता आणि संक्रांत गिफ्ट एकत्र देण्याचा निर्णय झालाय. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये उद्या सकाळीच हे पैसे जमा होणार आहेत. 45 लाख महिलांची यादी तयार झालेली आहे. बँकेकडे पैसे पाठवण्यात आलेले आहे आणि याची माहिती स्वतः मंत्र्यांनी दिलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये ज्या जिल्ह्यांची निवड झाली, तुमच्या जिल्ह्यात उद्या पैसे येणार की नाही लगेच पाहून घ्या, कारण की सातव्या हप्त्यासाठी निधी वाटपाचा आदेश निर्गमित झालेला आहे. त्याकरता निवड करण्यात आलेले 15 जिल्हे कुठले आहे? त्याच्या खालोखाल महायुतीने एक असून एक आणखी यादी जाहीर केली, ज्यात 45 लाख महिलांची निवड करण्यात आली. आता सहावा हप्ता मिळाला, आता सातवा हप्ता आणि संक्रांतीच्या गिफ्टची वाट तुम्ही पाहत होते, ते तुम्हाला उद्या लगेच मिळणार आहे. संक्रांतीनिमित्त बोनस तुम्हाला मिळत आहे, हा सर्व महिलांना नाही तर काही मोजक्या महिलांना मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात 12 ते 15 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे तेव्हा, आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये परत 12 जिल्हे असणार आहे. जानेवारी ज्या हप्ता जो आहे तो 1500 येणार का 2100 रुपये येणार? तसेच एकनाथजी शिंदे यांनी देखील एक मोठी घोषणा केली आहे, ती कशाबाबत आहेत? सोबतच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महिलांच्या स्वयंरोजगारासाठी, महिलांना व्यवसायात उभारी येण्यासाठी एक अनोखी योजना जाहीर केलेली आहे. सोबतच अन्नपूर्णा योजना, जे गॅसचे पैसे आहेत त्याविषयी मोठी अपडेट आली आहे. उद्या सकाळपासूनच पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होईल. उद्या सकाळी जानेवारीचा हप्ता, संक्रांतीनिमित्त बोनस. आता हा बोनस काही मोजक्याच महिलांना मिळेल, सर्व महिलांना हा नाहीये. त्याची यादी 45 लाख महिलांची यादी आहे. 12 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात हा वाटप आहे. संपूर्ण सविस्तर लिस्ट आपण जाणून घेतो आणि सोबतच एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांनी काय मोठ्या घोषणा केल्यात आणि अन्नपूर्णा योजनेच्या गॅसचे पैसे मिळवण्यासाठी देखील तुम्हाला अर्जंट हे काम करायचं आहे. 30 सेकंदात माहिती सांगतो, पूर्ण पहा. महिलांच्या बँक खात्यामध्ये, ज्या महिलांच्या खात्यामध्ये एक महत्त्वाची अजून एक अपडेट राहिली की डिसेंबर महिन्यात ते ज्यांचा हप्ता जमा झाला नाही, डिसेंबरचा हप्ता ज्यांचा जमा झालेला नाही त्यांनी काय करायचं आहे, अशा सर्व काही अपडेट आज आपण जाणून घेतो. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, व्हिडिओला लगेच लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहा, आदिती तटकरे जे आहे तर लाडकी बहीण योजनेविषयी त्यांनी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की आत्तापर्यंत 45 लाख महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबर सोबतच जानेवारीचा हप्ता देखील वर्ग करण्यात आलेला आहे. पहा, पैसे हे जमा करण्यात आलेले आहे. उद्या सकाळीच म्हणजे कदाचित 8, 9, 10, 11 वाजल्यापासूनच तुम्हाला हे पैसे यायला सुरुवात होईल. तुम्हाला मेसेज येणार आहे की your account has been credited, अशा प्रकारचा एक मेसेज येईल. आणि ज्यांनी अगदी सुरुवातीलाच जेव्हा लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती, त्यांचे फॉर्म ज्यावेळेस निघाले होते त्यांनी फॉर्म भरला होता.
तर त्यांना जुलै महिन्यातच लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला तर त्यांना देखील आता जानेवारीचा हप्ता मिळणार आहे. आता प्रश्न उरतो की जे संक्रांत गिफ्ट आहे ते कोणत्या महिलांना मिळणार, संक्रांतीचा बोनस कोणत्या महिलांना मिळणार? कारण की लक्षपूर्वक ऐका की तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहतात, कोणत्या जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी आहेत, तर त्यावरनं तुम्हाला संक्रांती बोनस मिळेल की नाही ठरणार आहे. कारण की काही सिलेक्टेड जिल्ह्यांनाच हा बोनस आहे. सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा जो 6वा हप्ता आहे त्याविषयी आपण क्लिअर करूयात की ज्या महिलांना अजूनही 6वा हप्ता मिळाला नाही किंवा पूर्वीचे पैसे मिळाले नाही तर त्याविषयी आदिती तटकरे यांनी क्लिअर सांगितलं. मंत्रिमंडळाची 2025 मधली पहिली बैठक झाली, त्यातच त्यांनी क्लिअर केलं की पैसे कोणाचेही ठेवलेले नाहीत आणि ज्यांना पैसे राहिलेले आहेत तर त्यांना अगदी जुलैपासून तर जानेवारीपर्यंतचे 7ही हप्ते डायरेक्ट त्या ठिकाणी मिळणार आहे. आता त्याविषयी काय करायचंय, ज्यांना अजूनही हप्ते मिळाले नाहीत त्यांना काय करायचं लगेच सांगतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 7वा हप्ता आणि संक्रांतीचं गिफ्ट, संक्रांतीचा बोनस याविषयीची यादी जी आहे ती तयार झालेली आहे. महायुती सरकारने ती यादी नुकतीच प्रदर्शित केलेली आहे. यामध्ये एकूण 12 जिल्ह्यांचा समावेश आहे. आता हे 12 जिल्हे अशा प्रकारे निवडण्यात आलेले आहे की क्षेत्रफळाच्या दृष्टीने लहान आहेत. आता लक्षपूर्वक ऐका कोणते ते जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये सकाळी सकाळी पैसे वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. पहा, बँक खातं तयार ठेवा, मेसेज चेक करीत राहा. लाडकी बहीण योजनेचा लाभ आतापर्यंत पुरेसा मिळू शकलेला नाही अशा जिल्ह्यांची निवड केलेली आहे. पण त्यातच एक मोठी दुःखद बातमी समोर आली की 6 जिल्ह्यांमधून खूप तक्रारी देखील आलेल्या आहेत, ज्यामध्ये वर्धा आहे, पालघर आहे, त्याचबरोबर इकडे वाशिम आहे, त्याचबरोबर इकडे पालघर आहे. तर असे 5 ते 6 जिल्हे असे आहेत की जिथून लाडकी बहीण योजनेसाठी तक्रारी भरपूर आलेल्या आहेत. तर त्या जिल्ह्यामधून तुम्ही आहेत का कमेंट करा, कारण की त्या जिल्ह्यामध्ये आता पैसे येण्यामध्ये खूप अडचण निर्माण होईल. त्या महिलांना बोनसही मिळणार नाही आणि हप्ता मिळण्यामध्ये अडचण आहे, कारण की तिथे पडताळणी सुरू करण्यात आली आहे. आता पहा, सर्वप्रथम जो जिल्हा निवडला आहे उद्या सकाळच्या वाटपासाठी, आता पहा कार्यक्रम हा 4 ते 5 दिवस सुरू राहील. आता संक्रांत बोनस जे आहे तो किती मिळेल, जानेवारीचा हप्ता जो आहे तो कोणत्या जिल्ह्यात, सगळ्यात पहिला जिल्हा असणार आहे नंदुरबार. जिल्ह्याची सर्वप्रथम निवड करण्यात आली आहे. नंदुरबार नंतर असणार वाशिम जिल्हा, त्यानंतर अकोला, परभणी, त्यानंतर असेल छत्रपती संभाजीनगर, पूर्वश्रमीत याचं नाव औरंगाबाद होतं, ते आता छत्रपती संभाजीनगर आहे. त्यानंतर धाराशिव, धाराशिव जो आहे तो एक जिल्हा आहे, पूर्वीचं उस्मानाबाद, त्यानंतर धुळे, ठाणे, गडचिरोली, त्याचबरोबर साताऱ्याचं नाव पूर्वी असायचं पण साताऱ्याच्या फलटणमधून खूप मोठ्या त्या ठिकाणी ह्या आलेल्या आहेत, तक्रारी आल्या, त्यामुळे सातारा हा थोडासा मागं ठेवला जाईल आणि ज्यामध्ये तुम्हाला लेट कदाचित 2 दिवसांनी 3 दिवसांनी पैसे मिळतील. कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग, तर असे तब्बल 11 ते 12 जिल्हे हे पहिल्या टप्प्याकरता निवडण्यात आलेले आहे. आता यामध्ये जे सगळ्यात महत्त्वाचे जे जिल्हे आहेत बघा, नांदूर, वाशिम, अकोला, परभणी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव पूर्वीचं उस्मानाबाद, धुळे, ठाणे, गडचिरोली, कोल्हापूर, तर या जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे.
आता आपण काय करणार आहोत की आता नेमकं यात बोनस कोणाला कोणाला मिळेल, संक्रांतीचं गिफ्ट कोणाला कोणाला मिळेल, आदिती तटकरे याविषयी काय म्हणाले आहेत, महाराष्ट्र राज्य संकल्प जो अर्थसंकल्प आहे त्याविषयी काय अपडेट आले आहे, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अजूनही पैसे जमा झाले नाही, डिसेंबरचा हप्ता आला नाही, काहीला कमी पैसे आले, त्याविषयीचे महत्त्वाचे अपडेट आज आपण समजून घेऊयात. तर लक्षपूर्वक ऐका. आता या जिल्ह्यापैकी तुमचं जिल्ह्यात नाव आहे का कमेंट करा, कारण की आता तुम्हाला एक गोष्ट अर्जंट करायची बघा, कारण की हा जो हप्ता आहे तो 1500 ऐवजी 2100 देऊ असं आश्वासन दिलं होतं, त्यातच संक्रांती गिफ्टची चर्चा उठली आणि संक्रांती गिफ्ट किती मिळणार याविषयी देखील महिलांकडून कमेंट येत आहे आणि त्यावर देखील त्या ठिकाणी मंत्र्यांनी स्पष्ट भूमिका सांगितलेली आहे. पण त्याआधी बँक खात्याविषयी मोठी सूचना देखील महिलांना त्या ठिकाणी केलेली आहे. पण सूचना करण्याआधी त्या असंही म्हणाल्या, लाडकी बहीण योजनेच्या ज्या आपल्या मंत्री आहेत आदिती तटकरे, त्या डायरेक्टली म्हणाल्या की काही जिल्ह्यांमधून आम्हाला खूप अशा त्या ठिकाणी तक्रारी आलेल्या आहेत. का कोणत्या कोणत्या तक्रारी आल्या लक्षपूर्वक ऐका. तुमच्या जिल्ह्यातून जर तुमच्या नावाची जर तक्रार अशी गेली तर तुम्हाला पैसे उद्या मिळणार नाही आणि जर तुम्हाला उद्या पैसे मिळाले नाही तर समजून घ्यायचं कदाचित तुमचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. अजूनही तुम्हाला पैसे जर आले नसतील तर कमेंट करा, तुमचा काय प्रॉब्लेम आहे त्याविषयी देखील तुम्हाला माहिती मिळेल. तर काय होतंय की आधारचं नाव मिसमॅच आहे का हे चेक करा. तुमचं आधार कार्ड आणि बँक खात्यावरचं नाव एकच आहे का, इंग्लिशमध्ये स्पेलिंग बरोबर आहे का, अशा प्रकारच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहे. काही महिलांनी दोन दोन वेळा अर्ज केलेला आहे, ही देखील तक्रार आहे. त्यानंतर काही महिलांनी अर्ज केल्यानंतर त्यांचे ठिकाण बदललेलं आहे, म्हणजे महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात गेलेले आहे. त्यानंतर चुकीचं हमीपत्र दाखल केलेलं आहे आणि सरकारी नोकरी असताना देखील लाभ घेतलेला आहे आणि 2.5 लाखापेक्षा उत्पन्न असेल तर त्यांनी देखील लाभ घेतलेला आहे. या तक्रारी आलेल्या आहेत. तक्रारी आलेले जिल्हे कुठले लक्षपूर्वक ऐका. तुमचा जिल्हा हा आहे का, अन्यथा या जिल्ह्यात बिलकुल पैसे येणार नाही. पहा कोणते 5 जिल्हे आहेत, लक्षपूर्वक ऐका. अर्जाची पडताळणी तिथे काटेकोरपणे सुरू आहे आणि जिथे पडताळणी झाल्याशिवाय बिलकुल पैसे येणार नाही ते जिल्हे बघा: वर्धा, पालघर, लातूर, यवतमाळ, नांदेड, सातारा. तर हे 6 ते 7 जिल्हे आहेत बघा की ज्याच्यामधनं अनेक तक्रारी आल्या आहेत. स्वतः आदिती तटकरे महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री यांनी सांगितलेलं आहे. तर त्या ठिकाणी कसून चौकशी होणार, कसून पडताळणी होणार. त्यांनी म्हणजे ज्या GR नुसार म्हणजे जो शासन निर्णय आहे त्यानुसार पडताळणी होणार आहे, तर महिलांचे लाभ देखील बंद होणार आहे. तर काही महिलांवर मोठी कारवाई देखील होऊ शकते. तर आता तुम्ही काय करायचं आहे बघा, काय कागदपत्रे त्यावेळेस सादर करायचे आहेत किंवा तुमच्याबद्दल तक्रार गेली तर तुम्हाला काय तयारी करून ठेवायची आहे लक्षपूर्वक ऐका. कारण की पहा की तुमच्याही जिल्ह्याचा नंबर याच्यामध्ये येऊ शकतो. तुमच्याही जिल्ह्यामध्ये जर तक्रारी गेल्या तर सरसगट तपासणी होईल आणि मग त्यावेळेस तुम्ही धावाधाव करताल. तर त्यापेक्षा आत्ताच चेक करा की तुमचं आधार कार्ड, सगळ्यात मोठी अडचण याच्यात अशी आहे की आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव हे दोन्ही सारखं एका तातडीनं चेक करा. आपण दोनदा चुकून तर फॉर्म भरला नाही ना, ते एकदा चेक करा. त्याचबरोबर तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे का चेक करा. त्याचबरोबर कारण की आता उद्या पैसे येणार आहे, संक्रांती गिफ्ट देखील त्या ठिकाणी मिळणार आहेत. या 2-3 गोष्टी चेक करा. घरामध्ये फोर व्हीलर वाहन आहे का लगेच चेक करा, कारण की महाराष्ट्र सरकार आता RTO म्हणजे परिवहन विभागाकडून देखील माहिती मिळवणार आहे की ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्या घरात फोर व्हीलर आहे का, तर याविषयी देखील माहिती आहे. तर त्यामुळे नक्कीच घरामध्ये या गोष्टी चेक करा आणि त्यानंतरच तुम्हाला हा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. आता संक्रांतीचा जो बोनस आहे त्याविषयी अशी चर्चा होत होती की संक्रांतीचा बोनस म्हणजे तुम्हाला गॅसचे पैसे देखील मिळणार आहे. गॅसचे पैसे तुम्हाला 2500 रुपये आहेत, ते टप्प्याटप्प्याने एका वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील. आता या महिन्यामध्ये गॅस सिलेंडरचा जो दर आहे तर त्याप्रमाणे एका गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यात येतील, पण त्याआधी तुम्ही त्या महिन्यात गॅस सिलेंडर घेतलेला पाहिजे. आता हे करण्यासाठी तुम्हाला एक काम अर्जंट करायचं आहे बघा, ते जर तुम्ही उद्याच्या उद्या केलं तर तुम्हाला परवा पैसे येतील. काय करायचं आहे बघा, ते तुमचं गॅस कनेक्शन जे आहे तर ते महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्यायचं. म्हणजे बऱ्याचशा वेळा पतीच्या नावे, भावाच्या, वडिलांच्या नावे, सासऱ्यांच्या नावे, पुरुषाच्या नावे शक्यतो गॅस सिलेंडर असतो, तर तो हस्तांतरण करून घ्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या नावे, आणि जेणेकरून तुम्हाला त्याचे देखील 800, 820, 830 रुपये जमा होतील. तुम्हाला याआधी गॅसचे पैसे आले का कमेंट करा, नसतील आले तर तुमच्यासाठी हा बोनसच एक प्रकारे ठरणार आहे. तर हप्ता हा 1500 आणि त्याचबरोबर हे जे बोनस असतील तर हा देखील तुम्हाला लगेचच्या लगेच वितरित होणार आहे. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 2025 नेटकं सुरू झालंय, योजनांमध्ये बदल होत आहे. 60 महिने, 5 वर्ष सरकार राहणार, 60च्या 60 महिने ही योजना चालणार आहे. तब्बल 1 ते 1.5 लाख रुपये तुम्हाला खात्यामध्ये येणार आहे. तर त्यामुळे हे एक फार महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे आम्ही छोट्यातल्या छोट्या, मोठ्यातल्या मोठ्या अपडेट महिलांसाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुमचं काम काय आहे, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कारण की अपडेट्स आता येत राहतात आणि ज्याची माहिती तुम्हाला वेळेआधीच होणं गरजेचं असतं. तर धन्यवाद.